Hey guys, तर आज आपला थर्ड डे आहे दिवेआगरमध्ये आणि आपण आत्ता उठलो आहे. मी तर आत्ता उठली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे, सगळं रेडी झालं आहे. आता आपण नाश्ता करूया आणि मग जाऊया. आरा आरवी बीचला जायचं ठरवलं आहे आम्ही, कारण की काल आम्ही येताना बघितलं तर खूप छान दिसलं आहे तो बीच. म्हणजे असं खूप गर्दी वगैरे नाही आहे आणि छान लोकेशन पण आहे, तर शूट करूया बोला. तर आपण तिकडे जायचं आहे आता. आणि मॉर्निंग तर खूप छान झाली आहे, बघू शकतो तुम्ही. खूप भारी वाटतं इथलं वातावरण, असं वाटतं इथेच राहावं.
सो चला आता आपण आवरून वगैरे झाले आपलं आणि किट्टू पण रेडी झाली आहे.
हो.
सो चला निघूया आपण. किट्टूने आता इथं पोहे मागवलेत आणि पोह्यांची पद्धत जरा वेगळी आहे.
हो, भूक लागली, नाश्ता करूया. थोडंसं खोबरं टाकलं मला,
हां, म्हणजे आपल्याकडे सिम्पल बनवतो आपण आणि इथे थोडं खो खोबरं वगैरे टाकतो वरनं, जरा वेगळी पद्धत, कोकणी पद्धत करतात.
पण छान वाटतं.
हम्म.
टेस्ट करून सांगते मी तुम्हाला, थांबा.
आणि पोह्यासोबत आपण घावणे पण मागवलेत.
हम्म, ते अजून आले नाही, पण हे गरम आहे म्हणून खाऊन घेऊया, हे थंड होते.
हां,
टेस्ट करा आणि सांगा कसे आहेत.
मी टेस्ट करतो, घरी आपले बनवतात ना
हो, बनवतात पण इथे. कसं आहेत, चांगले का?
इथं भारी
मस्त आहेत? आवडले तुला?
क्वालिटी.
हम्म, चला काहीच नाश्ता करून घेऊया, खूप भूक लागली आहे.
हां मस्त.
तर गाईज, आजीने मला इथं थांबवलंय, माहित नाही का उतरवलंय, का उतरवला?
तू बघितलं नाही ना ते बिया कशा असतात ना काजूच्या इथं
हां हां, दाखवा कुठे हे बनलं.
त्याला नाही पूर्ण नाही आलं, याला फळ येतं इथं, हे ना वरचं इथं वरती फळ येतं आणि ही बी असते त्याची.
हां हां, अच्छा, ही काजूची बी आहे.
हां हां,
एवढं मोठं असतं? तोडलं का तुम्ही?
ही घेऊन जाऊ आपण, त्याला फळ येईल नंतर, परत बी येतेच.
हा का?
हां हां हां, परत बी येते त्याला, परत बी येते.
जरी आपण इथून काढलं तर मग ते परत येतं कस काय? वाव, द्या. पण हे काय उपयोगाचं होतं माझ्या, हे काय उपयोगाचं?
हम्म? तू कसं दिसतंय माहिती का?
अरे ते धुळले होते ना म्हणून लावले.
हम्म.
हे हे
हे ह्यात बी असते, ते फोडलं ना तर बी भेटते त्यात. हां, आता फोडू नको हाताने, कारण त्यात ना एक शीक असतं ना, ते लय घाण लागतं नाही का, चिकट नाही होत, असं तोंडा बिंडा लागलं ना फोडा बिडा येतात तिथं.
भेटणार का आपल्याला मग? चीक, हा चिकट चिकट होतं. चल मग. हा हे ठेव मग.
हां,
तर आता आम्ही इथे बीचवर आलोय. एका कोणते आलोय हे नाही माहिती आम्हाला, हे कोणतं बीच हे नाही माहिती, पण इथे किनारा आहे म्हणून आम्ही आलोय इथे थांबायला जरा वेळ.
जरा फिरत फिरतच जाऊ आहे ना.
हम्म. तर बघून जाऊ.
कसल्या लाटा आहेत बघ.
आलोय इकडं आपण दिवेआगरला आलोय म्हटलं आपल्याला परत येणं होईल नाही होईल नाही का, तर आपण सगळे फिरून जात जाऊ ना, सगळ्या गोष्टीचे माहिती करून घेऊया.
हो
इथं झोका भेटलाय आणि बसलोय इथंच खेळत.
मस्त वाटतंय याच्यात झोपण म्हणजे मस्त वाटतंय.
इथं मस्त मस्त रील्स काढलेत आम्ही.
हो तुम्हाला दाखवेल इंस्टाग्रामवर.
हम्म. चला आपण निघूया, पुढे पण जायचंय.
हो जायचंय, चला चला चला
मस्त वातावरण आहे या साईडचं पण. चला
या. एक
फायनली आपण आपल्या प्लेसवर.
आरवी बीचवर आलोय आणि मस्त बीच आहे बघा.
हा तुम्ही जो आमच्या मागे बघता ना तो तेच आरवी बीच आहे.
हो आणि मस्त वाटतं इथे वातावरण सकाळ सकाळी येऊन खूप भारी वाटतं. तुम्हाला पण दिसत असेल लोकेशन मध्ये.
आणि ऊन पण आता आलंय.
हो तरी पण आपण जाऊया आणि
मस्त मस्त फोटो काढू आणि मी टाकेन याच्यामध्ये पण पॉसिबल झालं तर.
तुम्ही लाईक करा, शेअर करा.
हां
तू करा काढ
किट्टूने आता नारळ पाणी घेतलंय, फुल मजा घेते किट्टू इकडे आल्यावर. हा किट्टू,
मग घ्यायला नको का?
हा <laughs> शूट पण करायचे किट्टूला याच्यावर.
हो आता करूया आपण शूट.
नारळ पाणी घेतलं मग शूट करायची त्यावर.
फोटो पण नको काढायला.
आणि मस्त आहे इकडे या साईडला ना व्ह्यू पण कडक आहे.
ए खूप आतच जात आहे रे पण
हा आणि या साईडला व्ह्यू पण मस्त आहे बघा या.
खूप भारी आहे.
हम्म भारी आहे ना, पाणी पण मस्त होतं.
हम्म हो गोड. काय लागते असं काढलंय अजून.
तर आपण तिकडून बीचवरनं आरवी बीचवरनं आम्ही आपण मस्त की फोटोशूट वगैरे केला आणि खूप म मजा पण आली आम्हाला तिकडे.
हो
तर आता आपण म्हणलं की सुवर्ण मंदिरला जायचं आपल्याला, तर मग आपण सुवर्ण मंदिरच्या इथं आलोय.
हम्म.
सो चला आपण जाऊया आतमध्ये.
आता आपण ह्या मंदिराकडे आलोय. हे कुठलं मंदिर आहे तू?
रूपनारायण सुवर्ण मंदिर नाही, हा सुवर्ण मंदिर,
हो किती भारी वाटतंय. वाव एक नंबर.
हा रूपनारायण मंदिर आहे नाही का हे.
तर आता आपण इथे दर्शन घेऊया आणि मग आहे का जागा लावायला गाडी?
गाडी लावू बघू आपण.
बघू शकतो.
तर आता आपण आलो आहे रूपनारायण मंदिराच्या इथे. किट्टन मी आता म्हटलं जा जाता जाता आपण इकडे इकडे दर्शन घेत जाऊ. हां, तर काहीच आपला आज लास्ट डे आणि आपण जाणार आहे घरी, पुण्याला जायचं आपल्याला.
आणि आता आपण शेवटचं जेवायला लागलोय दिवेआगरला, कोकणी जेवण
<laughs> आणि आपण मागवले बांगडा आणि किट्टूने चिकन मागवले.
आणि चिकन थाली.
सो आपण जेवण वगैरे घेऊया आणि आपल्याला जायचं आहे पुण्याला.
हम्म चिकन थाली. हो, वैताग आला आता,
आमची ट्रिप संपली आहे गाईज आणि आता आम्ही चाललो आहे घरी. जेवण वगैरे करून आम्ही आता चाललो आहे घरी सगळे दोघं जण. किट्टू काय फक्त मागं बसणार आहे, बोलायला काय तिला, मग गाडी मला चालवायची.
झोप यायला लागली मला मागं बसून.
झोप यायला लागली. चला आपण निघूया. सो आता गाईज आता आपण थोडंसं थांबले सावलीखाली आणि आपल्याला पुण्याला पण जायचंय.
आता आपण निघालोय परत जायला आणि आपली ट्रिप पण संपली आहे आता दिवेघराघरची, सॉरी दिवेआगरची.
हां, नाव विसरले किट्टू.
तर जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर
तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि कमेंट्स पण करा कसा ब्लॉग ब्लॉग झालाय आणि तुम्हाला कसं आवडलं, आमची ट्रिप आवडली का नाही काय सगळं कमेंट्समध्ये सांगा. आणि आम्हाला इंस्टाग्रामला पण फॉलो करा.
हां, किट्टूला मला दोघांना फॉलो करा.
चला गाईज,
मी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या दोघांची इंस्टाग्रामची लिंक टाकेल मी त्यामध्ये. सो काय
चला guys, bye.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa me, happy happy birthday.
Happy birthday happy birthday dear papa mummy. दादा बहिणी happy birthday. हा,
<laughs>
okay okay.
So thank you.
या
Anniversary celebration आज विजयने केली घरी आल्यावर आणि अक्षयने.
दादू भेटलाच नाही आम्हाला, कल्टी मारली, एकटा एकटा फिरायला गेला, मला विचारलं पण नाही, नाहीतर मी येणार होतो.
हां मी हां आम्ही फिरायला गेलो त्यामुळं ॲनिव्हर्सरी जरा लेट केली आम्ही इकडे येऊन.
त्याला माझी गाडी पाहिजे होती म्हणून मला घेऊन गेला नाही तो.
<laughs>
तिकडे गाडी बंद पडली. हं.
हां.